नमस्कार. काव्यगंध साहित्य समूह आयोजित काव्यवाचन स्पर्धेसाठी मी श्री विश्वजित अनंत जगताप, राहणार अंबरनाथ, माझी स्वरचित काव्यरचना सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे अस्तित्व बापाचं. घराचा कानाकोपरा आज जरा, घराचा कानाकोपरा आज जरा उदास भकास वाटत होता. हरवले होते घराचे घरपण, हरवले होते घराचे घरपण, जेथे दुःखाचा वावर नव्हता. घराला होता आधार ज्यामुळे, घराला होता आधार ज्यामुळे तोच जणू काय हरवला होता. घराचा नूरच हरपला तर, घराचा नूरच हरपला तर कोणाला सहारा उरला नव्हता. सुख समाधान शांती खरं तर, सुख समाधान शांती खरं तर त्या व्यक्तीमुळेच घरात होती. लाख संकटे आली जरी तरी, लाख संकटे आली जरी तरी कोणाला त्याची भीती नव्हती. होता एकोपा कुटुंबात ज्याच्या, होता एकोपा कुटुंबात ज्याच्या प्रेमळ परोपकारी स्वभावाने, माणुसकी हृदयात भरलेली, माणुसकी हृदयात भरलेली, दुःख भासले कधी अभावानेच. जीव ओवाळून टाकावा त्यावर, जीव ओवाळून टाकावा त्यावर, नाती जपली होती त्याने प्रेमाने. ढसा ढसा रडले सगळे सोयरे, ढसा ढसा रडले सगळे सोयरे, कधी वागला नव्हता तो द्वेषाने. घराच्या भिंती देखील सरावाने, घराच्या भिंती देखील सरावाने भेटीस त्याच्या आतुरल्या होत्या. दूर गेलेल्या बापाच्या अस्तित्वाच्या, दूर गेलेल्या बापाच्या अस्तित्वाच्या पाऊल खुणा मात्र दिसत नव्हत्या. दूर गेलेल्या बापाच्या अस्तित्वाच्या पाऊल खुणा मात्र दिसत नव्हत्या. धन्यवाद.